दादा, बघू आईला समजून. बसू द्या, रडू द्या.
माझ्या लेकराला
आईला आम्हाला पण चांगलं वाटतं, तुम्ही लेकरांना बोललं वाटतं.
नोकरी करून दिली वाट.
रडून काय होत नाही हो. एक लेकरू पाहिजे.
मुलं हो.
लेकरासाठी वाटते तुम्हाला दमदार आपला
हो. माणूस.
काय अडचण नाही, काय नाही चांगलं पर्याय चांगलं लोड घ्यायला
राजा कोण आहे लेकरांना सांगा, लेकरासाठी हो, फक्त लेकरासाठी. त्या लेकराने काय केले सांगा बरं तुम्ही? हा? लेकरासाठी फक्त दम धरा, सगळं बघू नका, फक्त विराजाने राजासाठी तुम्ही दम काढा.
लोड घ्यायचं
रडू नका, सगळं कळतंय आम्हाला. काय करा सांगा तुम्ही? कुणाला दुःख नाही, कुणाला नाही दुःख सांगा बरं.
त्यांना नाही माहिती.
फक्त वीरासाठी दम. राधा बी आहे थोडी क्षमता, वीरासाठी तुम्ही दम काढा.
त्यांना पाहिजे पण कुठून इकडून बरी. हा बोला, काय काय
पाणी राधा बस बरं पुढे इथं बस. विराजला बोल, बोल बरं विराजला. शांत राहायचं विराजला आवाज बसलाय, बसलाय. बोलायचं विराजला. मग शांत बसा, शांत बसा. आहेत ना आपल्याला एवढे, बघा ना तुम्ही किती आपल्या राजाने भाऊ आहे, सगळे आपल्या पाहिजे बोलायला. हा, उलट बोलायचं तुम्ही, हे पाहिजे ते पाहिजे, काय करायचं काय करावं लागेल. न्याय नाही पाहिजे का? न्याय नाही पाहिजे का? न्याय पाहिजे नाही का सांगा तुम्ही? न्याय मागवता का? हा? मग तोंडाने बोलायचं, रडून काय होत नाही. शांत बसायचं. हो. आम्हाला बी कळतंय हो अश्विनी, पण तुम्ही रडू नका हो. शांत बसा, शांत बसतील नाही का? हो ना, विराजला बोलवा, शांत बसल जरा ते ऐकत विराज. ए बाळा इकडे विराज
विराज इकडे.
किती मदत आहे हो.
ऐका जरा, थोडं ऐका जरा, थोडं ऐका जरा.
किती आम्ही तर म्हणायचं शांत बसा.
दादा ऐका बरं थोडं. थोडं.
रोज ते रोज किती शांत बसणार हो, किती आवडायचं
ते बाकीचे सारखं जरा
गपचूप बसा, गपचूप बसा, गपचूप बसा.
काय नाही.
ऐका जरा थोडं जरा.
विराज आला बघा. विराज ये रे बाळा, आईला सांग बरं थोडं.
गपचूप बसा बरं.
नका हो, लेकरू बघा ना काय म्हणतोय बघा तुम्ही, लेकराकडे बघा थोडं.
गपचूप बसा, गपचूप बसा, थोडं शांत राहायचा.
काय काय होते सांगा बरं.
शांत हो बरं थोडं जरा.
काय मिळालं का? आला का तो परत? आला का?
शांत राहा थोडं.
बघ विराज, शांत ऐक.
थोडं ऐकत
आम्हाला माहित आहे, आम्ही पहिला गुपचूप बसवतो, सहनशीलता त्यांची बी संपली, किती ऐकणार ते आमचं?
काय करायला
रोज आम्ही बसा शांत बसा शांत म्हणतो, किती सहन करतात त्या.
काय करू बघत आलो तरी आम्ही त्याच्यासाठी चालू आहे सगळं.
मग जास्त काय होतात ना.
आपल्या त्याच गोष्टीसाठी चालू आहे सगळं आपलं. थोडं ऐकायला जरा. आपण इथं बसतो.
पलीकडे पलीकडे.
आई
हे काम करा ना तुम्ही.
काय सध्या माझं ऐकून कुणाचं काय करू, काय
अरे नाही झालं आपण आता काय झालं नाही करावं लागेल.
बाय.
झाला नाही, बरोबर.
हो, आता इथून पुढे
विराजकडे बघा, विराज सांगा.
कशासाठी माणूस चांगलं वाटतंय, चांगलं वाटण्यासाठी
हो हो, बरोबर आहे. माणूस माणूस जगला होतो, चांगल्यासाठी जगला तुम्ही.
मला काहीच वाटत नाही.
नाही
अश्विनी, थोडं ऐका.
थोडं फिरू बस. थोडं शांत बस आता, बस झालं.
मोबाईल चालेल का?
उठा, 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 ऐका जरा. उठा इकडे या. तुमच्या मागे बसा.
तू मागे.
जाई पाशी बसा बाजूला. या इकडे.
अरे हळू दादा, हळू.
या इकडे. बसा इकडे. तुम्ही जास्त काय तुम्ही असं केलं तर काय करणार आहे?
अरे ये
तुम्ही शांत राहा.
संपली सगळ्यांची, माझी बी ताकद नाही त्यांच्यापर्यंत पुढं.
हो, सगळं कळत आहे, पण थोडं तुम्ही शांत राहा.
शांत बस.
काय करणार?
संतांचं काय आहे जातो.
हा, मग आता कसं केलं कसं होणार?
काय शांत राहावा बाई, तिला आई नव्हती पण आई झाले होते. मी आता काय हो तिचं, तिला काय करू, मी तिला कसं सांभाळू?
आता तुम्ही तरी गप्प बसा ना, आता
काय रोज 1035 दिवस चालू.
थोडं आता शांत राहा ना.
थोडं गप्प
तुम्ही गप्प मग तुम्ही नाही केलं मग त्यांना काय होणार आहे?
काही शांत तुम्हाला शांत बसा, रडू नका.
काय तुमचे झाले?
मला पण
हा बस.
मी तर किती दम काढते तरी यांच्याकडे.
खाली जरी राहिले का कुठं चांगलं बसलं इथे लाव ठेवून दे ना मोबाईल.
काय करायचं, आमचा आधारच गेला
कारण की तुमच्याकडे स्टँड आहे.
कुठं बघायचं राजाला आता, आमचं कोण राहिलं नाही.
आता इथं
उभा कर ना त्याला.
आधार गेला, अवघड आहे.
चांगली फ्रेमिंग तुम्हाला उभं केल्यावर.
आला राजा कसं ऐकायचो, किती दम काढायचं. ते आईला म्हणू का वडिलाला म्हणू का भाऊला
बोल.
मला माझा राजा दिसत नाही. कुठे गेलं तरी
तुम्ही गप्प बसा का काय? दुसरं गाव आहे काय? गप्प बसा. कुठं गेलं की पोरगा आहे का कोणाला? गप्प बसा. एकदम गप्प बस.
मूर्ख.
समोर बघायचं का हेच करायचं? गप्प बस.
माझ्या मागायचं मला तोंड बघायला नाही.
हो ते बघ ना, ते राधा सुद्धा शब्द काढायची का? गप्प बस थोडं.
ऐकतं त्याच्या पोटात दुखतं.
बस बस गप्प बस. ते राधा गप्प आहे. बघ ना ताईला गप्प म्हणलं की गप्प बस. तू गप्प बस थोडं. गप्प बस, गप्प बस.
मग त्या रडते मला त्या रडलेलं देखवत नाही.
नाही मग ते ऐकत आहेत की बघ की गप्प बस. गप्प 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 बस थोडं बस. लगेच सुरू होतं.
नाही, लाईव्ह आहे. हा, इकडं.
तिकडे बोल. काय?
मी सांगत आहे, धनंजय देशमुखची जी मागणी होती 23 दिवस झालं सांगत होते की तुम्ही कुठपर्यंत ती आणलेली आहे प्रोसिजर ती सांगा. त्यांना सांगायलाच कुणी तयार नाही. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही नुसतं खुर्चीवर बसून आश्वासन देत होते एक सरपंचाच्या मावळ्याला, कारण धनंजय तुम्हाला पोट तिडकीना त्याची मुलगी धनंजय त्यांची पत्नी पोट तिडकीने तुम्हाला विचारत होते, तुम्ही आजपर्यंत त्यांना काही सांगितलं नाही. धनंजय देशमुख कुठं आहेत? मुख्यमंत्री साहेब ते आणून द्यावे, नाहीतर तुम्ही मर्डर केलंय का हे मला म्हणावं लागेल, कारण मी मराठा आहे. एका मराठा मावळ्याचं तुम्ही मर्डर केलंय हे लक्षात असू द्या. पहिल्या दिवशीपासून सांगते, माझ्या मराठ्याचं मर्डर केलंय तुम्ही. धनंजय देशमुख कुठं आहेत आणून द्या. एवढा
या ठिकाणी जर पाहिलं तर देशमुख फॅमिलीतील अनेक ज्या महिला होत्या त्या देखील या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत आणि हा संपूर्ण परिसर जो आहे तो पोलिसांनी पूर्णपणे बंदोबस्त लावलेला आहे. संपूर्ण परिसरामध्ये चोहोबाजूंनी जर पाहिलं तर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी लोक देखील दाखल होत आहेत. मोठ्या प्रमाणात नागरिक या टॉवरच्या चारही बाजूने पाहायला मिळत आहेत. चारही बाजूला या टॉवरच्या नागरिकांचा हा घेराव आहे आणि याच अनुषंगाने आज रात्री जो धनंजय देशमुखांनी इशारा दिलेला होता की आपण टॉवरवरती चढून आंदोलन करणार आहोत आणि या दरम्यान आपण आत्महत्या देखील करणार, अशा प्रकारचा गंभीर इशारा ज्यावेळेला दिला गेला त्यानंतर आता या ठिकाणी जर पाहिलं तर पोलिसांचा बंदोबस्त आहे, तणावपूर्ण वातावरण जे आहे ते या ठिकाणी बनलेलं आहे. मोठा पोलिसांचा बंदोबस्त जरी असला तरी मात्र या ठिकाणी लोकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. चोहोबाजूनी लोक जमलेले आहेत आणि धनंजय देशमुख या ठिकाणी दिसून येत नाहीत. यामुळे या ठिकाणचे जे नागरिक आहेत ते आता संतप्त होताना पाहायला मिळतात. आक्रोश जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
घरी विचारतात कसं आहे?
आम्ही काय सांगू शकत नाही.
घरी विचारतात का काय?
त्यांनी काय केलं हे त्यांनी सांगावं.
अहो, माहिती असल्यावर सांगते का माणूस?
आमच्या
या इकडे गेला म्हणून म्हणतोय का?
आम्ही काय सांगू शकत
हा, नाही तुम्हाला हे पोलीस कशाला आहेत? हो का दिसले दरवाजालाच दरवाजाला मायचा फोदा त्याच्या.
निश्चितपणे बघितलं आहे काय म्हणणार
हा.
काय पाहिजे आम्हाला? फक्त आमच्या धनाजी सुखरूप पाहिजे. तर ते हे पोलीस जे आहेत त्यांनी काय केलं आमचं?
यायला पाहिजे.
तर त्यांच्या माणूस गायब झाला. त्यांनी काय केलं आता?
असे जर गायब करीत राहिला तर मराठीचे काय करायचंय आम्ही?
असे गायब जर करायचे म्हणलं तर मग धनाजी मुंडे
हा? करायचंय काय आम्ही? हा, एक एक जर मोठे माणसं मेन तुम्ही गायब करतात तर आमचं काय होईल?
आम्हाला तेवढं धनाचं काय केलं तेवढं
आमचं तर लय किरकोळ गोष्ट आहे हो.
आणि जे मेन आहे आरोपी ते तसंच मोकळा सोडलाय.
जर मेन आहेत तुम्ही, मेन आहे, मेन आहे तुम्ही आता.
मग ह्यांचं मत काय आहे नेमकं समजा की आमचा समाज महाराष्ट्रात ठेवायचाच नाही का ह्यांना? काय आमचं सगळं मग लोक समजा महाराष्ट्रात का ह्यांना? हा प्रश्न
आता जर
आम्हाला पण चांगलं वाटतं, तुम्ही लेकरांना बोललं वाटतं.
रडून काय होत नाही हो. एक लेकरू
हो.
लेकरासाठी वाटते तुम्हाला दमदार.
नाही नाही, अहो, काय अडचण नाही, आपण काम आहे चांगलं पर्याय चांगलं लोड घ्यायला
आपला राजा दिला कोण आहे लेकरं सांगा लेकरासाठी हो, फक्त लेकरासाठी. त्या लेकराने काय केले सांगा बरं तुम्ही? हा? लेकरासाठी फक्त दम धरा, स्वतःकडे बघू नका, फक्त वीराच्या आणि राजासाठी तुम्ही दम काढा.
लोड घ्यायला
रडू नका, कळतंय आम्हाला. काय करा सांगा तुम्ही? कुणाला दुःख नाही, कुणाला नाही दुःख सांगा बरं.
त्यांना नाही माहिती मला केलं
फक्त वीरासाठी दम. राधा बी आहे थोडी समज, वीरासाठी तुम्ही दम काढा.
त्यांना पाहिजे पण कुठून इथूनच पाहिजे. बरं, हा बोला. काय काय
पाणी घेते थोडं. राधा बस बरं पुढे, इथं बस. विराजला बोलू बोलू बरं विराजला. शांत राहायचं असणार. विराजला आवाज बसलाय, बसलाय. बोलायचं विराजला. मग शांत बसा, शांत बसा. आहेत ना आपल्याला एवढे बघा ना तुम्ही किती आपल्या राजाने भाऊ आहे, सगळे आपल्या पाठी होते. हा, उलट बोलायचं तुम्ही, हे पाहिजे ते पाहिजे, काय करायचं काय करावं लागेल. न्याय नाही पाहिजे का? न्याय नाही पाहिजे का? न्याय पाहिजे नाही का सांगा तुम्ही? न्याय मागावं लागेल आपल्याला. हा? मग तोंडाने बोलायचं, रडून काय होत नाही. शांत बसायचं. हो. आम्हाला बी कळतंय हो अशी, पण तुम्ही रडू नका हो. शांत शांत बसतील नाही का?
बोलून
हो ना, विराजला बोलवा, शांत बसाल जरा, ते ऐकताल विराज.
थोडं गप्प थोडं गप्प.
ए बाळा इकडे विराज
विराज इकडे.
किती मर्यादा आहे हो?
ऐका जरा, थोडं ऐका जरा, थोडं ऐका जरा.
ते आम्ही तर म्हणायचं शांत बसा.
दादा ऐका बरं थोडं. थोडं
रोज ते रोज
हे बाकीचे सारखं जरा
किती शांत बसणार हो, किती आवडायचं काय नाही.
गपचूप बसा, गपचूप बसा, गपचूप बसा. ऐका जरा थोडं जरा.
विराज आला बघा. विराज ये रे बाळा, आईला सांग बरं थोडं.
गपचूप बसा बरं.
नका हो, लेकरू बघा ना काय म्हणतोय बघा तुम्ही, लेकराकडे बघा थोडं.
गपचूप बसा, गपचूप बसा. थोडं शांत राहायचा.
काय काय होते सांगा बरं रोहन.
शांत हो बरं थोडं जरा.
काय मिळाला का? आला का तो परत? आला का?
शांत राहा थोडं जरा.
बघ विराज, सांग आईला.
थोडं ऐका जरा.
ऐकतात, आम्हाला माहित आहे, आम्ही पहिला गुपचूप बसवतो, सहनशीलता त्यांची बी संपली, किती ऐकणार ते आमचं.
हो, काय करायला थोड्या
रोज आम्ही बसा शांत बसा शांत म्हणतो, किती दिवस सहन करणार त्या?
काय करायला बघा जाऊन तुम्ही आम्ही त्याच्यासाठी चालू आहे हे सगळं.
मग जास्त काय बोलतात ना.
आपल्या त्याच गोष्टीसाठी चालू आहे सगळं आपलं.
त्याचा आम्हाला
थोडं ऐका जरा.
आई
हे काम करा ना तुम्ही.
काय तुझ्या माझं ऐकून पण आता काय करू, काय
अरे नाही झालं आपलं तर काय करावं सांगा तुम्ही?
झालं नाही
बाय.
काय झालं नाही, बरोबर.
करावं लागेल.
हो, आता इथून पुढे.
विराजकडे बघा, विराज.
कशासाठी माणूस चांगलं वाटतंय, चांगलं वाटण्यासाठी वाटतंय.
हो हो, बरोबर आहे. माणूस माणूस जगला होतो, चांगल्यासाठी जगला तुम्ही.
मला काहीच माझं चांगलं.
नाही.
अश्विनी, थोडं ऐका.
चांगलं.